खल जीवनातील भेदून द्यावी मंगलतेची माया. ज्योतिर्मय राजसा करावी शुद्ध सचैल ही काया. ज्योतिर्मय राजसा करावी शुद्ध सचैल ही काया. रिपुमर्दनासाठी बळ दे, स्मरतो तुझला कवनी. निराकार निर्गुणा बळ दे, वाचवण्या ही अवनी. सत्कर्मी जय ज्योती हाती घेऊन पडतो पाया. ज्योतिर्मय राजसा करावी शुद्ध सचैल ही काया. ज्योतिर्मय राजसा करावी शुद्ध सचैल ही काया. खल जीवनातील भेदून द्यावी मंगलतेची माया. ज्योतिर्मय राजसा करावी शुद्ध सचैल ही काया.